आवाज येतोय का चेक करा, स्टार्ट करूया आपण. तर कालच आपल्याला तलाठी भरतीची जी गुणवत्ता यादी आहे तर ती काल मिळालेली आहे आणि त्या जी काही गुणवत्ता यादी आहे तर त्या गुणवत्ता यादीच्या आधारावरती आपल्याला ती जी PDF file आहे तर त्या PDF फाईलचं एक्सेल शीट करून आणि त्याचं जेवढ्या काही जागा आहेत तर त्या जागांनुसार आपण ओपनच्या जेवढ्या काही जागा आहेत, कारण त्याच्यामध्ये आपण कास्ट वाईज किंवा कॅटेगरी वाईज आपण त्याच्यामध्ये आता कट ऑफ नाही सांगू शकत, कारण जी आपल्याला त्यांनी PDF दिलेली आहे तर ती PDF त्यांची कोणत्याही नावापुढे त्यांनी आपल्याला कुठल्या कॅटेगरीमध्ये ते विद्यार्थी आहेत तर ते आपल्याला मिळालेलं नाही आहे किंवा ते आपल्यापर्यंत आलेलं नाही आहे आणि त्यामुळे आपण कॅटेगरी वाईज त्यांचं एक मिनटं, ओके, सो कॅटेगरी वाईज आपल्याला त्यांची कट ऑफ जो आहे तो कट ऑफ आपल्याला सांगता येणार नाही आणि त्यामुळे आपण फक्त ओपनच्या जागा आणि ओपनच्या जागेनुसारचा जो कट ऑफ आहे तर तो आज इथे आपण सांगणार आहोत. त्याच्या आधी राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी आहे तर त्यासाठी आपण प्रश्नपत्रिका विश्लेषणाची बॅच सुरू करत आहोत 15 जानेवारीपासून, तर त्याची ही माहिती आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही कंबाईन करत असाल तर कंबाईनसाठी आपण 20 प्रश्नपत्रिका ज्या आयोगाच्या आहेत त्याच्यामध्ये प्रीच्या आणि मेन्सच्या अशा आपण ती प्रश्नपत्रिका विश्लेषणाची बॅच 1 फेब्रुवारीपासून आपण सुरू करणार आहोत. ठीक आहे, सो अशा दोन बॅच आपल्या ॲपवरती सुरू होणार आहेत, त्याची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलेली आहे. पुढे आपण आता तलाठी भरती गुणवत्ता यादी काल मिळालेली आहे आणि त्या गुणवत्ता यादीनुसार प्रत्येक जिल्ह्याचा अपेक्षित कट ऑफ काय असू शकेल ओपनचा, तर तो आज आपण इथे सांगणार आहोत. ठीक आहे, सो याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो पॉईंट वाईज, कारण बऱ्याच एकेका पॉईंटवरती आणि पॉईंट पॉईंटच्या फरकाने भरपूर विद्यार्थी त्या एका नंबरच्या रेंजमध्ये येत आहेत आणि त्यामुळे हा कट ऑफ खूप जास्त झालेला आहे. आता आणखीन एक गोष्ट की या कट ऑफवरून तुम्हाला अंदाज येईल की तुमचे मार्क कुठे आहेत आणि तुमच्या कॅटेगरी आता असली किंवा नसली तरी तुमचे मार्क या कट ऑफ पासून किती लांब आहेत किंवा या कट ऑफमध्ये आहेत का, इतका तरी तुम्हाला त्याचा अंदाज येणार आहे. आणखीन एक गोष्ट की जे काही नॉर्मलायझेशन झालेलं आहे तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की 200 पेक्षा सुद्धा जास्त मार्क आपण बघितले आहेत मुलांना गुणवत्ता यादीमध्ये मिळालेले आहेत. पण जर तुम्ही नॉर्मलायझेशनचा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्ही बघितलेला असेल तर तुम्हाला कळेल की ही पद्धत किंवा ही परीक्षा नॉर्मलायझेशनची जी काही पद्धत आहे तर ती आत्ता आपल्यापर्यंत आली आहे. पण ज्या काही सेंट्रलच्या परीक्षा होत असतात, रेल्वेच्या परीक्षा होत असतात, बऱ्याच साऱ्या परीक्षा होत असतात, सो त्याच्यामध्ये शिफ्ट वाईज पेपर असतात आणि नॉर्मलायझेशनची मेथड त्याच पद्धतीने या परीक्षेमध्ये तशीच अप्लाय केलेली आहे. ज्या शिफ्टचा पेपर खूप जास्त कठीण असेल तर त्यांचे मार्क जे आहेत म्हणजे सगळ्या शिफ्टमध्ये तोच पेपर सगळ्यात जर कठीण असेल तर त्या विद्यार्थ्यांचे मार्क मग नंतर नॉर्मलायझेशनच्या नंतर वाढत असतात आणि त्याच पद्धतीने आपण हे जे मार्क आहेत हे वाढलेले बघितलेले आहेत. काही विद्यार्थ्यांचे मार्क आहेत की खूप आधी जास्त होते, आता खूप कमी झाले आहेत आणि असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांचे मार्क आधी कमी होते आणि आता जास्त झालेले आहेत. सो त्याच पद्धतीने जे काही नॉर्मलायझेशन आपल्यापर्यंत आलेलं आहे त्याच बेसवरती आपण हा जो अपेक्षित कट ऑफ आहे तर तो सांगणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा बघा औरंगाबाद. सो औरंगाबादमधल्या आता इथं मी जागा नाही देत आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक देईन. सो टेलिग्रामवरती किंवा तुम्ही कुठल्याही टेलिग्रामला आयोगाच्या ज्या काही जागा आहेत प्रत्येक जिल्ह्यानिहाय तर त्या तुम्हाला पाहता येतील. ती तुम्हाला PDF मी दाखवते एकदा आणि मग त्याच तर ही आयोगाची PDF आहे जी की आपल्याला प्रत्येक 36 जिल्ह्यानुसार इथं त्यांनी जागा दिलेल्या आहेत. या जागांमध्ये त्यांनी ओपनच्या जागा किती असं प्रत्येक याला जागा दिलेल्या आहेत आणि त्याच जागानुसार ओपन मेलचा कट ऑफ औरंगाबादमध्ये 188 इतका लागू शकतो आणि ओपन फिमेलचा कट ऑफ 180 इतका लागू शकतो औरंगाबादमध्ये. त्यानंतर जालनामध्ये हा जो कट ऑफ आहे ओपनचा तर तो 194 इतका लागेल, इतका लागू शकतो. आणि मुलींचा जो आहे ओपन फिमेल, ठीक आहे, आपण ओपन फिमेल असं बोलतोय, सो 180 इतका त्यांचा लागू शकतो. पुढे परभणीमध्ये 192 ओपन मेल आणि 180 ओपन फिमेल इतका लागू शकतो. हिंगोलीमध्ये 194 ओपन मेल आणि 176 ओपन फिमेल इतका लागू शकतो. हे ओपन मेल आहेत आणि हे ओपन फिमेल आहेत. ओके, पुढचं नांदेडमध्ये ओपन मेल 191, ओपन फिमेल 183.
बीडमध्ये ओपन मेल 192 आणि ओपन फिमेल 181 इतका लागू शकतो. लातूरमध्ये 194 ओपन मेल आणि 178 ओपन फिमेल इतका लागू शकतो. ती जी लिस्ट तुम्हाला ज्यांना ज्यांना जागा माहिती नाही आहेत, सो टेलिग्रामची लिंक देते मी डिस्क्रिप्शनमध्ये, त्या टेलिग्रामवरती जा, तिथे ती लिस्ट जी आहे पूर्ण 36 जिल्ह्यांची ती तिथे मी टाकलेली आहे आणि ही जी PDF आहे ही PDF सुद्धा मी तिथे टाकेन, सो तुम्ही तिथून ते बघून घेऊ शकता. त्यानंतर उस्मानाबाद 193 ओपन मेल, 181 ओपन फिमेल. नागपूर 191 ओपन मेल आणि 183 ओपन फिमेल इतका असू शकतो. वर्धा 188 ओपन मेल आणि 179 ओपन फिमेल. पुढे भंडारा आहे. भंडाऱ्यामध्ये 192 ओपन मेल आणि 191 ओपन फिमेल. गोंदियामध्ये 188 ओपन मेल आणि 181 ओपन फिमेल. इथे महिलांच्या नाहीयेत जागा, सो 190 ओपन मेल. अमरावती 184 कमी आहे हा, सो 184 ओपन मेल आणि 180 ओपन फिमेल इतका लागू शकतो. वाशिममध्ये 191 ओपन मेल आणि 177 ओपन फिमेल, कारण फिमेलच्या जागा जास्त आहेत आणि वरती तुम्हाला तिथं फिमेल म्हणजे खालीच मार्क आहेत, कमी मार्क आहेत फिमेलना, सो 177 ओपन फिमेल. पुढचा आहे बुलढाणा, याच्यामध्ये 191 ओपन मेलचा लागू शकतो, 184 ओपन फिमेलचा लागू शकतो. आणखीन एक जे मी मगाशी सांगितलं तुम्हाला की याच्यामध्ये आपण आणखीन कास्ट वाईज सगळं सेग्रिगेशन सुद्धा करू शकतो, पण जी गुणवत्ता यादी आपल्या समोर आलेली आहे तर त्या गुणवत्ता यादीमध्ये कोणत्याही विद्यार्थ्यासमोर कॅटेगरी मेन्शन नाहीये आणि म्हणून आपल्याला तितक्या कॅटेगरीपर्यंत सेग्रिगेशन करता येत नाहीये, नाहीतर ते सुद्धा सेग्रिगेशन आपण करू शकलो असतो. पुढचं आहे यवतमाळ, ओपन मेल 192, ओपन फिमेल 191, एकच जागा आहे वाटते तिथे. पुणे 194 ओपन मेल, खूप जास्त फॉर्म, जास्त जागा असल्या तरी पण जास्त फॉर्म आणि मार्क सुद्धा खूप जास्त, सो 194 ओपन मेल आहे आणि 185 ओपन फिमेल आहे. त्यानंतर पुढचं आहे सातारा, 194 ओपन मेल, 185 ओपन फिमेल. पुढचा आहे सांगली, 194 ओपन मेल, 186 ओपन फिमेल. सोलापूरमध्ये बघा 194 ओपन मेल, 21 जागा आहेत काहीतरी आणि 185 ओपन फिमेल. पुढचा आहे आणि इथे 23 जागा आहेत. सोलापूर इथे 21 जागा आहेत ओपन मेलला आणि इथे 23 जागा आहेत ओपन फिमेलच्या. पुढचं कोल्हापूरमध्ये 193 ओपन मेल आणि 183 ओपन फिमेल. पुढे नाशिक 190 ओपन मेल आणि 183 ओपन फिमेल. आपण जसं मगाशी म्हणालो, हो सगळे जिल्हे सांगणार आहे. आपण जसं मगाशी म्हणालो की जे विद्यार्थी कंबाईन पूर्वपरीक्षा देणार आहेत 16 जूनची, तर त्यासाठी आपण प्रश्नपत्रिकांची सगळ्यात मोठी बॅच, म्हणजे त्याच्यामध्ये मोठी आपण का म्हणतो, कारण आपण याच्यात 4 प्रश्नपत्रिका, 5 टेस्ट सिरीज, 10 टेस्ट सिरीज असं न करता टोटल 20 प्रश्नपत्रिका आयोगाच्या सॉल्व्ह करणार आहोत आणि याच्यामधून तुमचा 80% जास्त सिलेबस जो आहे हा सगळा या प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून कव्हर होतो आणि 100% तुम्हाला प्रिलियम्सला याचा फायदा होणार आहे. सो त्यामुळे ही बॅच आपण 1 फेब्रुवारीपासून आपल्या ॲपवरती सुरू करत आहोत. त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलेली आहे. ओके, तिथून तुम्ही चेक करून घेऊ शकता. पुढचं आहे, आपण आतापर्यंत नाशिक बघितलं 183 ओपन फिमेल. पुढचं आहे धुळे 191 ओपन मेल आणि 179 ओपन फिमेल. पुढचं नंदुरबारचं नाहीये, तिथे ओपनला जागाच नाहीयेत तिथे, कारण पेसाच्या जागा तिथे आहेत त्यामुळे ओपनच्या जागा नाहीयेत. जळगाव 192 ओपन मेल आणि 178 ओपन फिमेल. पुढचं आहे अहमदनगर 199, ठीक आहे, 199 तिथे ओपन मेल आहे आणि 193 ओपन फिमेल आहे. खूपच जास्त आणि सगळ्यात जास्त कट ऑफ हा इथलाच आहे अहमदनगरचा. पुढचा आहे, ठीक आहे, ज्यांना असं वाटतं की यापेक्षा कमी कट ऑफ लागेल तर ते स्वतः सगळ्या गुणवत्ता याद्या चेक करू शकतात आणि मग त्याच्यामधून तुमची नंबर जे आहेत तर ते सिरियल तुम्ही शोधू शकता. मुंबई शहर 191 ओपन मेल आणि 179 ओपन फिमेल. पुढचा आहे मुंबई उपनगर 192 ओपन मेल, 4-4 जागा आहेत आणि 184 ओपन फिमेल, कारण इथे 4-4 जागा आहेत. ठाण्यामध्ये 188 आहे ओपन मेल आणि 180 आहे ओपन फिमेल. पालघरमध्ये 193 ओपन मेल. रत्नागिरीमध्ये 191 ओपन मेल आणि 185 ओपन फिमेलचा. सिंधुदुर्गमध्ये 193 ओपन मेल आणि 184 ओपन फिमेल. अशा पद्धतीने आपण जेवढे काही जिल्हे आहेत, आपल्याला जेवढ्या काही याद्या आहेत तर तेवढ्या सगळे जिल्हे ही आणि ही जी PDF आहे तर ही PDF तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती टाकते, तिथून तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आपल्याला कॅटेगरी वाईज काहीच अंदाज ओपन करता म्हणजे ओपन शिवाय सांगता येणार नाही, कारण जागा ज्या आहेत त्या काही काही जिल्ह्यांमध्ये कॅटेगरींना जास्त जागा आहेत आणि त्यामुळे कॅटेगरी वाईज आपल्याला अंदाज व्यक्त करता येणार नाही. ओके, आणखीन एक गोष्ट की हे निरीक्षण नाहीये. आपल्याला निरीक्षण किंवा अंदाज आपण कधी सांगत असतो की ज्यावेळेस पेपर झालाय, फक्त आपल्याला कोणाचेच मार्क माहिती नाहीयेत, नॉर्मलायझेशन काय झालंय हे आपल्याला माहिती नाही, तर त्याला आपण पूर्णपणे अंदाज म्हणतो. हा पूर्णपणे अंदाज नाही. हे जे काही मार्क आहेत हे प्रत्येक जिल्ह्याची जी काही गुणवत्ता यादी आपल्या समोर आली आहे त्या गुणवत्ता यादीचं PDFचं एक्सेलमध्ये रूपांतर केल्यानंतर त्या पुन्हा एक्सेल शीटची डिसेंडिंग ऑर्डर केल्यानंतर आपल्याला त्या संपूर्ण लिस्टमधले जेवढे काही हायेस्ट स्कोर आहेत तर तेवढे हायेस्ट स्कोर आपल्याला आपल्या समोर येतात. त्यानंतर ओपनच्या जागा मेलच्या, ओपनच्या जागा फिमेलच्या, अशा पद्धतीने तुम्हाला तिथे नंबरिंग करायचं आहे. मुलींचे नंबर शोधायचे आहेत, मुलींची नावं शोधायची आहेत, मुलांची नावं शोधायची आहेत आणि त्यांच्या समोर असलेले मार्क म्हणजे त्या कॅटेगरीचा कट ऑफ आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे जे काही जेवढे जिल्हे घेतलेत तेवढ्या सगळ्या जिल्ह्यांची यादी पूर्णपणे बघितल्यानंतर, सगळं चेक केल्यानंतर हे मार्क मी तुमच्या समोर घेऊन आलेली आहे. कदाचित आता या व्हिडिओ नंतर तुम्हाला आणखीन असेच भरपूर सारे व्हिडिओ मिळतील, पण हे जे काही मार्क आहेत तर ते सगळे गुणवत्ता यादीमधल्या, जसं मी तुम्हाला आता सगळं सांगितलं तशा पद्धतीने तुमच्या समोर आणलेले आहेत. ओके, ठीक आहे, थांबूया आपण इथे. मला वाटतं याच्यामध्ये एक कोणता तरी जिल्हा याच्यात नाहीये असं वाटतंय मला. I think Chandrapur आणि अकोला याच्यामध्ये नाहीये. चंद्रपूर आणि अकोला याच्यामध्ये नाहीये. मी त्या PDF मध्ये ते दोन्ही पण टाकते. ओके, PDF मध्ये दोन्ही पण टाकते. थांबूया इथे आपण. आणि हो, डिस्क्रिप्शन मध्ये कंबाईनच्या बॅच बद्दल सांगितलेलं आहे, सो नक्कीच चेक करायचे आहे. तुम्ही जर दुसरं काही करत नसाल, तुम्हाला जर पहिल्याच अटेम्प्टमध्ये प्रिलिम्स पर्यंत जायचं असेल, कट ऑफच्या जवळ जायचं असेल, कट ऑफ क्लिअर करायचा असेल तर 100% तुम्हाला उपयोगी ठरणारी अशी प्रश्नपत्रिका विश्लेषणाची बॅच आहे, जी की आपण 1 फेब्रुवारीपासून आपल्या ॲपवरती सुरू करत आहोत. ठीक आहे, त्याच पद्धतीने राज्यसेवेसाठी 15 जून पासून आपण जी बॅच आहे प्रश्नपत्रिका विश्लेषणाचीच, सो ती आपण सुरू करत आहोत. त्याच्यात आपण प्रिलिम्स 2017 ते 2023 आणि मेन्सचे पेपर जे आहेत 20, 21, 22 अशा पद्धतीने राज्यसेवेची बॅच आहे. आणि इकडे कंबाईनच्या बॅचमध्ये 2017 पासून 2023 चे गट ब चे पेपर, 2017 पासून 2022 पर्यंत गट क चे पेपर, STI मेन्सचे 6 पेपर आणि ASO मेन्सचे पेपर, अशा पद्धतीने ही आपली कंबाईनची बॅच आहे आणि ही आपली राज्यसेवेची बॅच आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे.